अरे हां, आज जरा ह्याला जास्तच पैसे देते. आज माझी सॅलरी झाली आहे ना, रोज कमी देते, आज जास्त देते.
अगं ताई, आज पैसे नको, थांब.
का रे?
हे घे, आधी लाडू खा.
अरे, कशाबद्दल?
अगं खा ग, धर ये. अगं ताई, आतापर्यंत तुम्हाला जेवढे पैसे the less ते पैसे साठवून मी गाडी घेतली.
त्या पैशावर ही गाडी घेतलीस? हेच पैसे मी साठवले असते तर आज ही गाडी माझी असती. मी चालत फिराले.
ए ताई, चल, तुला गाडीतनं सोडतो.
नको नको, मी चालतच बरे आहे.